नमस्कार मित्रांनो, मी अश्लेषा, Oneindia Marathi मध्ये आपलं स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत पुण्यातील खडकवासला येथे झालेल्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सभेबद्दल. या सभेमध्ये त्यांनी वोट जिहाद, विरोधी पक्षांची भूमिका आणि महाविकास आघाडीच्या रणनीतीवर जोरदार हल्लाबोल केला. चला तर मग पाहूया या सभेचं संपूर्ण विश्लेषण. खडकवासला येथील या सभेमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी All India Muslim Personal Law बोर्डचे प्रवक्ता मौलाना खलील उल रहमान सज्जाद नोमानी यांची एक धक्कादायक क्लिप ऐकवली. या क्लिपमध्ये वोट जिहादचा उल्लेख होता, जो विरोधी पक्षांची रणनीती असल्याचा फडणवीसांनी आरोप केलाय. फडणवीस म्हणाले, आता वोट जिहादचा नारा दिलाय आणि वोट जिहादचा सेनापती कोण आहे? सज्जाद नोमानी या वोट जिहाद करिता महाविकास आघाडीमध्ये सहभागी झाले आहेत आणि म्हणूनच आता आपल्याला मतांचं धर्मयुद्ध लढण्याची वेळ आली आहे. सज्जाद नोमानी यांच्या क्लिपमध्ये त्यांनी थेट देशातील सत्ता उलथून टाकण्याची भाषा केली आहे. ते म्हणाले, महाराष्ट्र जिंकून दिल्लीवर निशाणा साधायचा आहे. नोमानी यांच्या या वक्तव्याला फडणवीसांनी अत्यंत गंभीरपणे घेतलं आणि महाविकास आघाडीला या विचारांशी जोडलं. महाविकास आघाडीवर टीका करताना फडणवीस म्हणाले की विरोधी पक्ष वोट जिहादचे समर्थक आहेत. त्यांनी उद्धव ठाकरे, शरद पवार आणि rahul gandhi यांना या रणनीतीचे महान रक्षक म्हटलंय. फडणवीस म्हणाले, ही निवडणूक तुमच्यासाठीच नाही तर तुमच्या पुढच्या पिढ्यांसाठी सुद्धा आहे. कमळाचं बटन दाबा आणि अशा विघातक इराद्यांना उद्ध्वस्त करा. फडणवीसांच्या या विधानानंतर राजकीय वर्तुळामध्ये खळबळ उडाली आहे. काही तज्ज्ञ याला निवडणूक प्रचारातील रणनीती मानत आहेत, तर विरोधी पक्ष यावर आक्षेप घेत आहेत. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी फडणवीसांच्या विधानांना भडकवणारी भाषा असं संबोधित केलंय. तर मित्रांनो, या सभेतील भाषणांमुळे राजकीय चर्चांना उधाण आलंय. वोट जिहाद सारख्या मुद्द्यावरून आगामी निवडणुकीत पक्ष कशा प्रकारे रणनीती आखतील हे पाहणं महत्वाचं ठरेल. अशीच महत्वाची राजकीय विश्लेषण पाहण्यासाठी Oneindia Marathi सोबत राहा. धन्यवाद.